तर नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांना. तर आज बघणार आहे आपण दुपार नंतरचा मका बाजार भाव. तर आवक अशी आहे, आवक 30-35 गाड्याची आवक आहे आज मका बाजारला. तर चला बघूया टाइमपास न करता मका बाजार भाव काय आहे ते दुपार नंतरचा. पण त्याच्या आधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर येवला मार्केट भाव चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील. तर चला बघूया आज दुपार नंतरचा मका बाजार भाव काय आहे ते.
8, 9, 10, 11, 12, 18, 18, 19, 20, 21, 22, 18, 23, 24, 18, 25, 18, 26, 27, 28, 18, 29, 18, 30, 31, 32, 33, 34, 18, 35, 36, 37, 40, 41, 42, 45, 18, 45, 18, 46, 47, 48, 18, 50, 18, 51, 18, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 18, 62, 63, 64, 65, 66, 66, 1, 66, 2, 18.
काका, काय भाव गेली मका? 1866. किती दिवस झाले मका काढून? 15 दिवस. किती मावचे रे? बघू शकता, चांगली वाळेल मका होती. 1866 गेलेली ही मका.
16 2, 16 3, 16 25, 26, 27, 16 50, 16 51, 52, 53, 55, 56, 57, 58, 59, 16 61, 65, 16 65, 66, 67, 68, 16 71, 16 72, 16 72 भैया. 16 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 16 80, 81, 82, 83, 84, 16 84, 84, 2, 16 84, 3.
काय भाव गेली मका?
16 काय?
1684. किती दिवस झाले मका काढून?
10-15 दिवस होईल.
10-15 दिवस. काय मावचर लागलं? 14.
16 1.
तर आज मका बाजाराचा सर्वसाधारण दर 1400 ते 1500 होता आणि सरासरी दर 1700 ते 1650 रुपये असा होता. आणि हायेस्ट बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल आजचा हायेस्ट मका बाजार भाव काय आहे ते.
1673, 74, 75, 76, 77,
नको काढू बरं का व्हिडिओ, बरं का भाऊ.
नाही नाही.
1678, 1679, 1680, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 1687, 1 87, 2, 1687 3 KT.
ओ साहेब, मी कुठं?
दादा, काय भाव गेली मका? काय भाव गेली? काय भाव गेली मका? 1600. किती दिवस झाले मका काढून?
काढून परवा दिवशी काढली, काल ट्रॉली भरून गेली.
किती मावचे रे?
वाउचर साधारणतः 17.
17.5, 17 17.5. काय भाव गेली काका मका? 1687. किती दिवस झाले मका काढून? 15 दिवस. कुठले तुम्ही? ब्राह्मणगाव. किती मावचे रे? नाही लागेल.
काय अडचण नाही.
काय भाव गेले का दादा मका?
1725 रुपये.
1725.
हा, धुळगाव.
कुठले तुम्ही? किती दिवस झाले काढून?
काढून 5 दिवस झाले.
5 दिवस. किती मावचे रे?
काय आता 13च कितीच मावचर लागेल काय माहित नाही भाऊ. मावचर थोडे वल्ली सांग. मावचर वल्ली इडा.
काय भाव गेली काका मका? 1551. दादा, काय भाव गेली मका?
1813 रुपये.
1813. किती दिवस झाले काढून मका?
15 दिवस.
15 दिवस. किती काय मावचर लागलं?
मॉकचर नाही चेक केलं जाते तिथं.
गेली मका? हा, 1752. किती दिवस झाले मका काढून? मका काढून किती दिवस झाले? 8 दिवस. भाव गेले काका मका?
1856.
1856. किती दिवस झाले मका काढून?
8-10 दिवस.
8-10 दिवस. काय मावचर लागलं?
मावचर नाही लागला.
मावचर नाही का?
आता गेली 1855.
1855. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 15 दिवस.
15 दिवस. काय मावचर लागलं?
मावचरात लागलंच नाही.
लागलंच नाही. दाखवा बरं काका.
गेली माका?
हो, येतं, चालेल.
काय भाव गेली?
भाऊ, 1700, 1785.
1785. किती दिवस झाले माका काढून?
3 वार झाले.
3 वार. काय मावचर लागलं?
12चं मावचर लागलं.
12चं.
हो, वाळलेली भाऊ. ही बघा कसं हे उडतंय.
काय भाव गेली माका?
ही मका गेली 1655 रुपये.
1655. कुठले तुम्ही?
खैरगावान.
खैरगाव. किती दिवस झाले माका काढून?
हिला काढून झाले 5 दिवस.
5 दिवस. काय मावचर लागलं?
जशी कागदाखाली झाकेली, आजच उघडून घेऊन आलो डायरेक्ट.
हां हां
पाणी गेलो होतं कागदाखाली.
हां. काय मावचर लागलं?
हिला मावचर 30.
17 65 70 72 75 17 76 77 17 80 81 82 17 90 1800 1 डबल 18 2 3 4 18 4 18 5 18 18 11 12 13 18 14 15 18 15 1 15 2 18 16 17 17 झाले 18 18 19 20 18 20 1 20 2 1820 रुपये थेट शिंदे पाटील.
1800. कुठले तुम्ही? कुसमडी. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून 15 15 18 16 17 दिवस झाले आता.
काय मावचर लागलं?
मावचर काय माहिती त्याने मावचर नाही चेक केलं.
नाही केलं.
नाही, असेच चेक केलं. मावचर काय ठिकाण 12-13 लागेल. पूर्ण वाळून जाईल.
हां काका माका
1735.
1735. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले माका काढून?
10-12 दिवस झाले मग.
10-12. काय मावचर लागलं?
मावचर 17 लागला.
17. तर आजचा हायेस्ट आहे 1800 ते 1900 रुपये हायेस्ट गेलेला आहे मका बाजार भाव. तर व्हिडिओ आवडला असेल तर पुढं शेअर नक्की करा आणि कमेंट करा.